नमस्कार, माझं नाव RAHUL JADHAV, मी हायटेक सीड प्रतिनिधी. आपला आज आपण मुद्देश वाडगाव येथे हायटेक सीडचा 4242 बाजरीचा पीक पाणी कार्यक्रम ठेवला होता. तर पीक पाणीसाठी आलेले आपले दारुंटे साहेब हे आपल्याला आपल्या बाजरीबद्दल आपलं त्यांचं काय मत आहे बा, बाजरी कशी वाटली त्यांना, त्याबद्दल आपण त्यांचं मत जाणून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार, माझं नाव साहेबराव शिवाजी दारुंटे, मुद्देश वाडगाव, गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. या ठिकाणी हायटेक सीडची जी 4242 बाजरी आहे, या बाजरीचा हायटेक कंपनीने जो कार्यक्रम ठेवला होता, आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित झालो. इथं कार्यक्रमामध्ये बाजरीची भाकर आणि ठेसा असा नाश्त्याचा कार्यक्रम ठेवला होता. तर आम्ही सर्वांनी ते टेस्ट करून पाहिलं तर खूप भारी लागली, त्याची चव चविष्ट वाटली बाजरी. आणि ज्या टायमाला आम्ही इथं पाहणी करायला आलो त्या टायमाला पाहिलं तर ते बाजरीच्या कणसाच्या समोर एक काटा आलेला आहे.
हां.
ह्या काट्याचा असा फायदा आहे, याच्यामुळे ना पक्षी बसू शकत नाही जास्त वेळ. दुसरी गोष्ट, एक जर असं कणीस दाबून पाहिलं एकदम घट्ट वाटतं. हे घट्ट कणीस असल्यामुळं याच्यात पाखराची चूच बी घुसू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या टायमाला आपण ही लाणी करून आळशीवर कणीस टाकतो आणि आळशीवर टाकल्यानंतर ज्यावेळेस थोडाफार पाऊस होतो तर दुसरं कणीस जे पोकळ राहतं त्याच्यात पाणी जिरू शकतं.
हो,
याच्यात थोडाफार रात्री आपण दिवसभर जर आळशीवर कणसं पडले याच्यात पाणी जिरत नाही. हा एक फायदा आहे याच्यापासून. दुसऱ्या दिवशी वरचीवर पाणी असतं, थोडंफार ऊन पडलं पाणी सुकून जातं, बाजरीची पावसापासून बी नुकसान टळते त्याच्यापासून.
बराबर आहे. धन्यवाद भाऊ, तुम्ही जे सांगितलं ते योग्यच आहे. म्हणजे काकाचा सांगायचा उद्देश असा आहे का बाजरी ही घट्ट आहे, घट्ट असल्यामुळं आपण कापून आळशीवर जरी टाकली तर आपण आळशीवर टाकल्यानंतर आपण लगेच बाजरी मशीनमधून हार्वेस्ट करीत नाही, ते आपण 1-2 दिवस तिला वाळायला ठेवतो. जर पाऊस आला अशा वेळेस मग ज्या बाजऱ्या घट्ट नसतात त्यांच्या कणसामध्ये पाणी जातं आणि याला कोंब येऊन जातात.
त्यात पाणी जिरतं, कापसासारखं पाणी जिरतं. हां, पाणी जात नाही त्याच्यात.
हे घट्ट असल्यामुळं पाणी जाणार नाही आणि कोंब बी येणार नाही. आणि इथं काटा आहे भाऊ, काकाचं म्हणणं आहे का इथं काटा असल्यामुळं पक्षी इथं कणसावर बसू शकत नाही आणि दाणे बी खाऊ शकत नाही आणि शेतकऱ्याचं बी नुकसान होऊ शकत नाही.
कारण मी स्वतः बघितलेलं बऱ्याच ठिकाणी ना, पक्ष्यांनी जर दाणे टोकरायचा प्रयत्न केला तर जेवढं त्याची चूच पुरती एवढा दाणा करंडेला राहतो त्यांना.
हां,
पूर्ण आतमध्ये चूच जात नाही पक्ष्याची, पूर्ण दाणा उपसू शकत नाही तो.
बराबर आहे, बराबर आहे.
अशी सुद्धा हा आता इथं पक्षी बसतच नाही ना, त्याच्यामुळे टोकरलेली नाही.
हा, घट्ट कणीस असल्यामुळं पक्षी आपलं नुकसान करणार नाही. हां हां,
पण असली बी जर बाय चान्स टोकरेल ना तरी ते पूर्ण दाणा निघत नाही पक्षाकडून, चूच जात नाही मध्ये.
बराबर आहे, बराबर आहे.
कारण अशी दाबली पूर्ण एका हाताची ताकद लावली तरी कणीस खाली दबत नाही.
हो हो, तर तुम्ही येणाऱ्या आता हंगामा रब्बीमध्ये किंवा खरीपमध्ये तुम्ही बाजरी आपली लावणार का?
नाही, मला खरीपमध्ये लावणार, खरीपाच्या पिकामध्ये लावणार आपण.
हो का, तुम्ही येणाऱ्या खरीप हंगामाला आपली 4242 बाजरी लावणार आहे.
हो, कारण.
धन्यवाद.